हरे कृष्णा इलेक्ट्रिक्स. आमच्याकडे ग्राइंडर, कटर, पॉवर टूल्स, पाण्याचे पंप होलसेल दरात मिळतील. तसंच पाण्याचे पंप रिपेअर करून मिळतील. आमचा पत्ता हॉटेल अन्नपूर्णाजवळ, शिरोडा नाका, vengurla. प्रोप्रायटर ओंकार साळगावकर. संपर्क पंच्याण्णव बावन्न तीस बावन्न शून्य पाच, चौऱ्याण्णव शून्य तीन शून्य नऊ त्र्याहत्तर तीस. प्रजासत्ताक दिनानिमित्त पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. हा शासकीय समारंभ कार्यक्रम रविवारी सव्वीस जानेवारी रोजी सकाळी सव्वा नऊ वाजता पोलीस परेड ग्राउंड, sindhudurg जिल्हा मुख्यालय, सिंधुनगरी येथे होणार आहे. ध्वजारोहण कार्यक्रमानंतर साडेनऊ ते पावणे दहा दरम्यान पोलीस व राखीव पोलीस दल यांचं संचलन होणार असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.